मित्रांनो, तर UPमध्ये प्रवेश केला आहे आपल्या ट्रिपच्या ट्रिप म्हणजे पाचवा दिवस आहे आणि पाचव्या राज्यात प्रवेश केला आहे. मित्रांनो, तर बोर्ड दिसला आपल्याला, देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? तर पाहू शकताय इकडून इथं हा मेन हरकीपौडी घाट आहे ही. मित्रांनो, तर आलोय डुबकी मारून. व्हिडिओ मोबाईलमध्ये काढलाय, क्लिअर आलाय का नाही माहिती, पण लय पाण्याला स्पीड आहे. इथं डुबकी मारली तर तिकडं निघून जातं इतकं. फायनली आपण केदारनाथ मंदिराकडे, केदारनाथ धामकडे जायला चालू केलंय, म्हणजे घाट चढायला चालू केलंय. ऋषिकेश या ठिकाणापासून पुढं डोंगरी भाग चालू होतो आणि तिथनं पुढं घाट सेक्शन आहे पूर्ण. तर पाहू शकताय आता मित्रांनो, इथं पाहू शकता इथं कसा डोंगर खाली आलाय. आता इथं डायरेक्ट कॉन्क्रिटिंग काय ना ती लेअर टाकून, कारण त्यांनी खिळं बिळं मारलेलं दिसतात बारबेत. चला, इकडं तिकडं पाहिलं ना तर समोर नुसती वळणच आहे जायचं. कसलं बघा कसले आलंय रोड.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता लवकरच उठलोय, म्हणजे 2 वाजेपासून जागाच आहे. लय मच्छर आहे तिथं, पाहू शकताय, मच्छरच मच्छर आहेत सगळं. या काळ्यावर तर दिसत नाहीत, पण हे पांढऱ्या बघा कसले मच्छरच मच्छर आहेत. तर काय झोपची नाही, लय मच्छर आहे तिथं, लय चावून घेतलं. 2 वाजल्यापासून जागाच आहे. आता 4:30 वाजल्यात, आटपतो आणि 5 वाजता निघतो इथनं, म्हणजे अंतर तरी कवर होईल. झोप तर येणं पॉसिबलच नाही एवढ्या मच्छरमध्ये. तर चला टेंट बिंट आवरतो आणि निघतो. काही स्लिपिंग बॅग वगैरे आवडतो. टेंटची लोकेशन वगैरे चेंज केली तरी काही नाही, झटाकला तरी मच्छर काही कमी व्हाय नाही. चला, लय मच्छर आहेत बेंच. मित्रांनो, तर 5 वाजल्यात, आता निघतोय, कारण रात्री एवढी काही झोप नाही आली. तर इथं ऑफिसमध्ये पॉवर बँक चार्जिंग लावलेली ती घेतली. आता त्यांनी काय केलंय, रात्री 10लाच पंप बंद झालता, तर चैनी मारल्यात ह्या, तर त्या चैनी खोलत्यात मग गाडी जाईल माझी. चैनी मारलेत किंवा रस्सी मारली काय सांगते येत नाही, चैनच आहे बहुतेक. तर चला काय करतो मी तोपर्यंत गाडी घेऊन येतो. हां, चैन आहे तशी गेली असती, ते सर खोलत्यात तोपर्यंत आपण गाडी घेऊन येऊया. ओके चला, हेल्मेटला लावतो कॅमेरा, पण काय दिसायचे, दिसल दिसल, मोठी लाईट लावू आपण.
मित्रांनो, तर चला जाऊया. सकाळ सकाळ निघालोय. कसं काय वाटते लाईट? लाईटचा वापर कधी केलाच नाही, तर आता लाईटचा वापर बघा लागेल. एकदम जबराट उजेड दिसतोय सगळा. इथं डिवायडर कट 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 म्हणते तिथं, कट आहे कट. चला, सकाळ सकाळ काय व्हिडिओ काढायचा आता.
ओके, चलो चलते हैं. मित्रांनो, बरोबर 5:20च्या आसपासच सूर्य उगवलाय आणि दिसाय चांगलं झालंय. लाईट वगैरे बंद केली आहेत आता आणि मोठा हायवे पण लागलाय. सकाळ सकाळ हरियाणातले लोक जरा फिटनेसकडे लय लक्ष देतात. मॉर्निंग वॉक, आता एक गाव गेलं तिथं मॉर्निंग वॉकला लय लोक चालली होती अशी, म्हणजे चालत व्यायाम करणारी पोरं वगैरे दिसली मला. तर चला मित्रांनो, तर सूर्योदय झालाय आता, म्हणजे कधीच झालाय. तर चला, सकाळ सकाळ चांगला वाटतंय, पण झोप नाही झाली, ते आळस आल्यागत झालंय, असं जांभळे आल्यागत येत्या होतंय. चला जाऊया. हायवे एक नंबर टॉप क्लास रोड आहे सगळा, त्यामुळं काय अडचण नाही. चलो मित्रांनो, तो झोप यायला लागली, जरा ब्रश वगैरे करतो, तोंड वगैरे धुतो, मग परत प्रवासाला चालू करू आपण. ओके मित्रांनो, तो ब्रश करतोय. लवकर निघालेलं, सकाळी झोप यायला लागली होती, म्हटलं ब्रश केला होता झोप जाईल. चला मग तुम्ही पाहू शकताय गोशाळा आणि इथं लोक विकत घेऊन चारा टाकतात. तो बयानपुरिया गाव, बयानपुरिया, बयानपुरिया.
हाँ, यहाँ पर पीछे रह गया, मैंने रोड पे था।
हाँ, कितना दूर है इधर से?
1.5 किलोमीटर।
ओके. तर मित्रांनो, आपण आलोय सोनीपतमध्ये. आपल्याला म्हणजे सोनीपत वरनच रोड जात होता, तर तिथं एक फेमस इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ बनवणारा अंकित बयानपुरिया म्हणून एक, तर तो भेटतोय का बघू, कारण काय नाही आपल्याला रोडवरच लागलं होतं. तर चला बघूया भेटतोय का नाही. ओके मित्रांनो, तर आलोय आता, बघूया भेटतोय का नाही. तो तर नसतो मोस्टली घरी, मला तर नाही वाटत भेटेल म्हणून. हे अंकित बयानपुरियाचं घर आहे, तर आहे का भाऊ घरी? हा, अंकित है क्या?
ना भाई, इधर नहीं दिखता, पर वो पता नहीं बाहर जा रहा दिखता।
आंटी, अंकित भाई है क्या? किधर गए? गुड़गांव. कब आने वाले?
पता नहीं भाई, उसका का तो।
जा रहा हो तो कई दिन में।
मत अभी तो नहीं मिलेंगे क्या? नहीं मिल सकते अभी ना, तो हे इधर है ही नहीं क्या?
तो है ही नहीं।
आ जा एक मिनट आ जा।
हाँ, मित्रांनो नहीं रहने दो.
माड़ी सी यहाँ माड़ी उल्टी है थोड़ी और नुंगे तो आ जाती है कहीं पर मुड़ने वाला।
Okay okay. तर मित्रांनो काय अंकित भाऊ तर नाही भेटला, परत आलतो मी. चला. आपल्याला कारण लय थांबून बी उपयोग नाही, आपल्याला पुढं जायचंय. हा पोर्शन तर टाकल का नाही मी काय माहित नाही.
अरे ला जाओ, कोई बात नहीं।
नहीं नहीं, चलता हूँ मैं.
अरे नहीं भैया, आज खाना खा के जाइयो।
नहीं नहीं यार, अरे मनीष भाई पहचाना क्या?
ना ना ना, क्या बात है यार, कोई बात नहीं, 2 मिनट तो रुक जा, उतार।
आगे केदारनाथ
नहीं
बहुत दूर तो आ, देखियो वो लिखा है थोड़ा।
दे रहा हूँ
नहीं, पिछली बार भी आया था मैं, तो अभी मैं पिछली बार तो ऑल इंडिया घूम रहा था, अभी मैं केदारनाथ जा रहा हूँ.
हाँ
तो ये रास्ता इधर से ही पड़ता है, सोनीपत से.
हाँ हाँ।
तो जाते जाते बोला पिछली बार नहीं मिला था भाई, तो अभी मिल जाएगा. मित्रांनो, तर अंकित भाऊला भेटायला आलो होतो. तर इथं मनीष भाऊ आहे, त्याच्या तो भेटला आणि त्याच्या घरच्यांनी आग्रह केला आणि जेवणच करायला लावलं. आता सकाळचे 8 वाजल्यात, तर त्यांनी जेवण तयार करून जेवण खायलाच लावलं. तर काय म्हणशील मनीष भाऊ, क्या बोलोगे
<laughs> कुछ नहीं कहना,
आप? समझ में आ रहे हैं क्या मैं क्या बोल रहा हूँ?
ये समझ लेना आती है।
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते केदारनाथ यात्रा. तर मी आलोय आता सोनीपतमधील एक गाव बयानपुरिया. तर ह्या भावाला तुम्ही ओळखत असाल आणि अंकित बयानपुरियाला पण ओळखत असाल अंकित भाऊला. तर अंकित भाऊचा हा भाऊ आहे मनीष भाऊ. अंकित भाऊ आज पण नाही भेटला आपल्याला, तर मनीष भाऊ भेटलाय. तर मनीष भाई काय बोलेंगे?
भाई भाई ने सपोर्ट करो भाई, यात्रा करा लग रहा बाइक ते केदारनाथ जाओ भाई, राह मिले भाई का ध्यान रखो। <laughs>
तर मित्रांनो, मेन म्हणजे इथं येऊन मला एक विशेष वाटलं की मी आलो आणि इथनं नव्हता अंकित भाऊ म्हणून निघालो. तर इथली माणसं इतकी भारी, त्यांनी मला म्हणले जाऊ नका तुम, आप पुणे से आए हो, महाराष्ट्र से, खाना खाने खाए बिना जाओ मत. तर त्यांनी थांबवलं मला, जेवण बिवण चाललं आणि मगच जाऊन दिलं. तर आता जेवण वगैरे केलंय ते. मित्रांनो, तो ऍक्सिडेंट झालाय. तुम्हाला म्हणलं ना भुसा वाहून येणार लय असतात, तर भुसाची टायलीच पलटी झाली दादा. आईच्या गावात. बहुतेक त्याचं ते असतं ना टायली <clears throat> ट्रॅक्टरला जोडलेलं ते उपसून आलंय, त्याच्या पाठीमागं असणार ही झालं असेल पण.
चला, आपल्याला अजून जायचंय 183 किलोमीटर. आणि खरं हरियाणामधली माणसं एक नंबर आहेत भाऊ, बळच खायला घातलं. अल्ला 4-2 रोट्यातच लागलं होतं माझं, 4 रोट्या खाल्ल्या. मित्रांनो, UP मध्ये प्रवेश केलाय आपल्या ट्रिपच्या, ट्रिप म्हणजे 5वा दिवस आहे आणि 5व्या राज्यात प्रवेश केला UP. आता इथं HR ही दिल्लीची दिसते गाडी, बाकीच्या सगळ्या टू व्हीलर वगैरे पाहिलं तर HR number दिसत होते आपल्याला, ते आता सगळे UP number दिसतात. तर चला, कोण नेता बिता यायचं आहे का एवढे पोलीस कशासाठी? हर हर महादेव मित्रांनो, तर आता आम्ही UP मध्ये आहे. आज आपण आपल्या ट्रिपच्या 5व्या राज्यामध्ये प्रवेश केला UP मध्ये. तर UP मध्ये आणि हरियाणामध्ये मी एक ऑब्झर्व केलं की शेती मी पाहतोय बऱ्याच ठिकाणी, पण त्याला पाट नाही, काय नाही, काय नाही, वाफ नाही, वरभ नाही, काय नाही, सरी नाही, काय नाही. अख्खा प्लॉटची प्लॉट पेरून टाकतात आणि डायरेक्ट आपलं तमाम कसं करतो आपण, म्हणजे पावसाने कसं भरतं तयागत होतं आपलं रान तसं होतंय. हे पाहू शकता, ही आता इथं ज्वारी कडवाळ केलंय आणि इथं कुठंच तुम्हाला एक बी वनभा दिसणार नाही, काय नाही, काय वाफा नाही, काय नाही. आणि ह्याला पाणी कसं काय देणार काय कळत नाही. बहुतेक मी मागं पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी काय केलंय त्यांनी, डायरेक्ट ही केलं तर रात्रभर सोडून देतात आणि असं तळ्यागत साचवून देतात असे. तर ही पद्धत आपल्या इकडं आहे का सांगा कमेंट करून. आणि ही पाणी द्यायची पद्धत बघा, इथं ह्याच्यात साठवत्यात पाईपलाईननी ह्या कुंडात, आणि कुंडात असं पाटावरी जाते फिरून, आणि हे असं डायरेक्ट तळ्यागत भरतात बहुतेक. हे मोस्टली गहू करत असतील ह्या शेतात, त्यामुळे असं केलंय. तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा कशी पाणी देत असतील ह्याला, आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या इथं काय देत का नाही ते पण कमेंट करून सांगा. मित्रांनो, तर फायनली केदारनाथ बोर्ड दिसलाय, 309 किलोमीटर आणि हरिद्वार 72 किलोमीटर आहे. मित्रांनो, तो ॲक्सिडेंट झाला इथं, फ्रेश ॲक्सिडेंट झालेला दिसतोय, पोलीस आलाय बायला. मित्रांनो, तो ॲक्सिडेंट झालाय, दोन इर्टिगांमध्ये ॲक्सिडेंट झालाय. हे पाहू शकता इथं ही पाठीमागच्या साईडनी चिमली आणि मग अशी तिथं पाहिली आपण ती पुढच्या साईडनी चिमली होती. तर पोलीस बिलीस आल्यात आणि दोन्हीचे नंबर बिंबर लिहून घेतात. तर पाठीमागचा आता मी काढला व्हिडिओ, पण त्यावेळेस त्या व्हॉइस रेकॉर्ड नाही झालं त्याला. हे बघा, याचा टायर बिअर सगळाच बसलाय जागेवर, टायर फुटला, धडकले. मेजर म्हणजे स्लो स्पीडनी झालं, एवढं नाही झालेलं दिसत. चला आपण आता पोचल 10 ते 15 किलोमीटर नंतर उत्तराखंड. मित्रांनो, तर फायनली आपण आता उत्तराखंडमध्ये प्रवेश तयार आहे. Welcome to Haridwar Kumbh city. म्हणजे आपण देवभूमी उत्तराखंडमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो. तर इथं देवांची भूमी म्हणून ओळखला जातो. इथं सगळे धाम.
मित्रांनो, तर बोर्ड दिसला आपल्याला, देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. दिसतंय का तुम्हाला? आपका स्वागत है. तर इथे एक व्हिडिओ काढू आपण, रील. पाहू शकताय तुम्ही, इथं आपली गाडी, हा बोर्ड, देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. कटाळा आलाय. चला, व्हिडिओ तर काढाय पाहिजे इथं. चलो, आपण ह्या ट्रिपमधल्या आपल्या सहाव्या राज्यात प्रवेश केलाय. महाराष्ट्र, MP, त्यानंतर राजस्थान 3, हरियाणा 4, UP 5 आणि उत्तराखंड सहाव्या राज्यात प्रवेश केलाय. तर चला बघूया, इथं एक रील काढूया आणि जाऊया. मग ती रील तुम्हाला दाखवतो इथं ह्याच्या पुढं. हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली 5 राज्य आणि 1620 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केल्यानंतर आपण पोचलेलो आहे देवभूमी उत्तराखंड. देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत आहे. तर मित्रांनो, तर आपल्या ट्रिपमधल्या सहाव्या राज्यात पोचलेलो आहे. आपल्याला जेथे जायचे केदारनाथ बाबा मंदिर, ते ज्या राज्यात आहे त्या राज्यात आपण प्रवेश केलेला आहे. देवभूमी उत्तराखंडमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर तुम्ही हा पाठीमागं बोर्ड पाहू शकताय, हा देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत आहे. तिथं पाहू शकताय हरिद्वार, हरकी पौडी, नीलकंठ मंदिर, ऋषिकेश, केदारनाथ धाम, बद्रीनाथ धाम, गंगोत्री धाम, यमुनोत्री धाम. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोण कोण ह्या वर्षी चार धाम यात्रा करणार आहे किंवा केदारनाथ मंदिरासाठी येणार आहे किंवा दोन धाम म्हणजे बद्रीनाथ आणि केदारनाथ करणार आहे, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि जे जे महादेवांचे खरे भक्त असतील ना, ते हा व्हिडिओ शेअर नक्की करतील त्यांच्या मित्रांपर्यंत.
मित्रांनो, पाहू शकता ही कमान, देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है, स्वागतम देवभूमी उत्तराखंड. तर चला, इथनं किती किलोमीटर राहतं अजून? सरळ सरळच रोड आहे. मोबाईल बी गरम झाला, ओव्हरहीट झाला. कालच्यापेक्षा वेदर आजचं चांगलं आहे, गरम नाही एवढं, आभाळ आल्यागत झालंय. मित्रांनो, तर हे पाहू शकता ब्रिज आणि गंगा नदी. तर चला, अजून लांब आहे आपल्याला जिथं जायचंय ते. ओके मित्रांनो, पाहू शकता हा ओम ब्रिज आणि इथं बघा किती सुंदर असा घाट बनवला आहे. पाणी पण एकदम सुंदर स्वच्छ आहे. तर चला, आपण अजून आपल्याला हरकी पौडी घाटावर जायचं आहे नंतर. अजून लांब आहे हरकी पौडी, 5 किलोमीटर आहे. ओम पूल तुम्हाला दाखवण्यासाठी थांबवलं. ओम पूल अलीकडेच आहे थोडा.
ओके, ते पाहू ओम पूल. पाणी भरपूर सोडलंय तसं. वरती एक मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे. हे दोन फेमस मंदिर आहेत देवीची. त्या मंदिरात मी गेलतो. ह्या मंदिरात पावसात आलतो, त्यामुळे रोड बंद होता. त्या मंदिरात गेलतो तेव्हाच माझा ही क्लच लिव्हर, ब्रेक लिव्हर मोडला होता एका ह्यानी. ते पण तसं दिसतंय असं नाही आहे, तिथपर्यंत खाली बिल्डिंग आहे, तिथपर्यंत गाड्या जातात. आणि जवळपास 500-600 पायऱ्या चढून जायला लागतंय. मित्रांनो, ती जंक्शन दिसतंय ना, ती मेन हरकीपुडी आहे, तर तिथंच जाणार आहे आपण. चला जाऊया. पुढं वळून यायला लागतं. इथं बघा किती मोठी महादेवांची एक मूर्ती आहे. मेन म्हणजे आता कळलं मला की गाडी रिझर्व लागलाय. आला टाकायला लागेल पेट्रोल. जवळ पेट्रोल पंप कुठे आहे पाहू. ब्रिज बघा, रात्रीचा एक नंबर दिसतो ब्रिज. आणि इथंच पुढे गेलं की महादेवांची मूर्ती एक, हो भव्य अशी मूर्ती. आणि पाणी बघा कसलं क्रिस्टल क्लिअर येतं. मित्रांनो, तुम्हाला पार घाटापाशी गाडी आणायची असेल तर 70 रुपये टू व्हीलरची पावती आहे पार्किंगची. आयला येडाय का म्हणलं त्याला, घे मला मागत होता. म्हणलं अरे मी यात्रा पे उभा आहे यार, हे हर बार आता हो. मी प्रत्येक वेळेस येतो त्यांना लोकल असल्यागत लगेच निघून जातो, त्यांना कळतच नाही लोकल आहे का. आधी एक पुढं होतं, त्याने अडवला, म्हणलं "ए, यात्रे पे हूँ मैं यार, मेरे से 70 रुपये लेके क्या करोगे तुम?" मग त्यांचा म्हणला. मित्रांनो, तर गाडी इथं पार्किंगला लावली आहे ना, आता चाललोय हरकीपुडी घाटावर, अंघोळ करून येतो. चलो, ही सर ओळखीचे आहेत आपले ते. चलो आओ क्या, मैं आता हूँ, 10 मिनट में ही आता हूँ नहा के एक डुबकी लगा के. ध्यान रखना खाली गाडी पे. ओके. तर इथं येतो मी दरवेळेस, इथंच लावतो, पण आता त्यांनी काय ते नियम काढलाय आतमध्ये लावायची नाही म्हणून, त्यांनी पाठीमागे लावून घेतले. मग चला मित्रांनो, तर आलोय आता. हा मेन घाट आहे हरकीपुडी, म्हणजे इथं मेन मोठी आरती होती ना ती इथं. तर पाहू शकता ह्या साईडनी पण नदी, ह्या साईडनी पण नदी, आणि मधनं एक ब्रिज पूल जातो. त्या पुलाच्या पलीकडे गेलं की हरकीपुडी घाट आहे. मित्रांनो, तर आलोय, हे पाहू शकता ही गंगा नदी, ह्या साईडनी पण होते आणि ह्या साईडनी, आणि ते पुढं दिसतात मंदिर, तिथं हरकीपुडी ही पूल आहे. हे बघा टॅटो काढते काय. आणि हे बघा गंगाजीची मूर्ती गंगा नदीमध्ये. चला, इथं मेन काय होतंय इथे बघा, तुम्ही जर काही कपडे वगैरे नसले आणले तर इथं मिळून जातात, काय अडचण नाही. मित्रांनो, तर पाहू शकताय इकडून इथं हा मेन हरकीपुडी घाट आहे. ही आता तुम्हाला तरी लय गर्दी वाटत असेल, पण काहीच गर्दी नाही. संध्याकाळी 7च्या वेळेस तर एकदम फुल होते. आणि सगळीकडं पाहू शकता ह्या घाटावर सगळी आंघोळ करताना दिसतात तुम्हाला, डुबकी मारताना. मी पण इथं डुबकी मारते. चलो, मेन म्हणजे जोडीला हे सामान सांभाळणार कोण नाही.
आलोय तर हे सर आहेत, हे म्हणले लक्ष ठेवतो आणि मी लगेच डुबकी मारून येतो, कारण त्यांचे मित्र आहेत, ते निघायचे अगोदर, मला निघायचे. चला, इथं बघा किती जोरात पाणी वाहतंय. मित्रांनो, तर आलोय डुबकी मारून. व्हिडिओ मोबाईलमध्ये काढलाय, क्लिअर आलाय का नाही माहिती, पण लय पाण्याला स्पीड आहे. इथं डुबकी मारली तर तिकडं निघून जातं, इतकं स्पीड आहे जबराट. लय जोरात पाणी सोडलंय होय ना बहुतेक. तर चला, कपडे बदलतो आणि निघतो आता इथनं. मित्रांनो, तर गंगा स्नान झालंय, तर आता तुम्हाला दाखवतो की ह्या साईडला मंदिर आहे. तुम्ही ह्या साईडला येऊन दर्शन करायचे म्हणजे करू शकताय. तिकडं पाहू शकताय, इकडं खूप सारी मंदिर आहेत. हे सगळे मंदिर आहेत गंगा मातेचे, दोन चार प्रकारचे मंदिर आहेत. तुम्ही ह्या साईडने इथनं ब्रिज क्रॉस करून तिकडं जाऊ शकताय अशा प्रकारे. बघा, इकडं पण किती लोक, जिकडं बघावं तिकडं नुसती लोक आंघोळच करताना दिसतील तुम्हाला. ही कुठल्या तरी कॉलेजची सहल आलेली दिसती. होय, कॅमेरा घालवायचे माझा. तर चला, हे एक फोटो काढूया. मित्रांनो, तर सगळ्यात स्वस्त पेट्रोल आहे इथलं भारतातलं, 93.25 रुपये उत्तराखंडमध्ये. आता मी आहे हरिद्वारमध्ये, तर हरिद्वारमध्ये स्वस्त पेट्रोल. तर चला, आपण चाललोय ऋषिकेशला. आता पोचू थोड्या वेळात ऋषिकेशला.
150.
चल. मित्रांनो, तर आता निघालोय ऋषिकेशच्या दिशेने. आता हरिद्वारमध्ये गंगा स्नान झालं, दर्शन झालं, तर आता ऋषिकेशच्या दिशेने निघालोय. चलो, ऋषिकेश इथनं 25 किलोमीटर आहे. अरे, अभी चालू हुआ. तर मित्रांनो, हे मित्र किधर से आप भाई? यूपी से. तर ही पण चाललेत केदारनाथ. तर ही भाऊ शॉक झालेत मी इतक्या लांब आलोय पाहून. मित्रांनो, पाणी बॉटल वगैरे भरून घेतले आता. तर आता निघालोय धारादेवी टेम्पल. ओके, म्हणजे आता कुठं थांबायचं ते नक्की नाही आहे. ऋषिकेशच्या पुढं आरामात जाईल, अजून लय वेळ आहे माझ्याकडे. आज लय लवकर आलोय मी, पोचलोय. तसं आजचं वातावरण चांगलं होतं, मेन म्हणजे ऊन नव्हतं, त्यामुळं आलो मी पटपट पटपट पटपट. सरबत म्हणजे भंडारा टाईपच आहे सरबत वाटते येणार सगळ्यांना. सरबत घेतला, आता निघतो ऋषिकेशच्या दिशेने. ते 60 गंगोत्री, 218 ही आहे केदारनाथ आणि बद्रीनाथ 209 आहे इथनं ऋषिकेशमधनं. तर ऋषिकेश हा सेंटर पॉईंट आहे सगळ्याचा जवळपास. तर चला, आपण जाऊया आता. आपल्याला कुठं जायचंय? चला, बहुतेक आपल्याला हे तर श्रीनगरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे मला. तर बघूया, मला अगोदर कॅम्पिंग गॅस आणि ते कुठं भेटतंय ते बघू द्या, नाही तर लोचा व्हायचा. मित्रांनो, तर गॅस घेतलाय, म्हणजे गॅसचं सिलेंडर घेतलाय छोटा. तर बघूया, म्हणजे माझ्याकडे तर ऑलरेडी आहेत, तरी पण घेतलाय, म्हणलं लागला एखादा फुल असला म्हणजे बरं आहे. दोन मित्रांनो, तर लय ट्रॅफिक आहे इथं आणि हे पाहू शकता विदेशी लोक लय येतात ऋषिकेशला. मित्रांनो, <coughs> वरती बघा कसं चट्टान आहे, घसायला की घसायलाच आहे पावसात. तर इथं बघा अशी दगडी बिगडी आलेली आहेत. तर आता बघूया, मला विचारून पाहिलं पाहिजे अगोदर किती लांब काय थांबायचं, नाही तर आपलं माघार गेलेलं बरं ऋषिकेशमध्ये. तर चला, ओके. असा रोड आहे सगळीकडं, डोंगर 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 आणि ह्याच्यातच रोड आहे. तर चला बघूया, जाऊ. मित्रांनो, तर बघा काय पहाड आहे. वाव वाव वाव, दुनिया गई पहाड में, हम आए पहाड में. मित्रांनो, तर हेच दिसतंय, हे समोरचं हेच ठिकाण आहे. इथनं मी बंजी जम्पिंग केली होती, वरनं उडी हाणली होती. तर ही तुम्हाला तुम्ही ऋषिकेशमध्ये आला तर तुम्हाला ऋषिकेशमध्येच तिथं बुकिंग करायला लागेल आणि इथं येऊन उडी आणायची. असे 3000 रुपये काहीतरी 65 फुटाचे आहेत आणि 65 मीटरचे आहेत आणि 109 मीटरचे 4000 रुपये आहेत. असे फ्लॅश बंजी जम्पिंग. तिथनं 111 मीटरचं पण आहे पुढं. मित्रांनो, तर फायनली आपण केदारनाथ मंदिराकडे, केदारनाथ धामकडे जायला चालू केलंय, म्हणजे घाट चढायला चालू केलंय. ऋषिकेश या ठिकाणापासून पुढं डोंगरी भाग चालू होतो आणि तिथनं पुढं घाट सेक्शन आहे पूर्ण. तर पाहू शकताय आता सगळा डोंगरी भाग आहे. तर आलोय जवळपास 20 किलोमीटर च्या आसपास आलोय. तर खालच्या साईडने नदी वाहती आणि साईडने दोन डोंगराच्या मधनं घाटाचा रोड आहे. जे अगोदर आले असतील त्यांना माहिती आहे की तिथं दिसते का तसे लँडस्लाईड वगैरे होती पावसाच्या दिवसात. आता अशी छोटी मोठी दगडी पडत राहतात वरनं, माकडं बिकडं असली, माकडांनी हालचाल केली की वरनं खाली दगडी पडत राहतात. तर चला तसं तर चला ओके. कसं काय झाडी डोंगर दरी घाट हे असं असं डायरेक्ट येतंय खाली बांधकाम बिनकाम असं इथं. चला बाय बाय, बेटे भाई.
हर महादेव भैया, कैसे हो?
हर हर महादेव. बढ़िया बढ़िया. किधर से आप?
मैं देहरादून से।
देहरादून से क्या? कितने दिन हुए निकले हुए?
अभी 23 दिन हुए।
23?
23 हो चुके हैं, हाँ, और अभी 2-3 महीने लग ही जाएंगे।
ओके ओके, पहुंचते पहुंचते क्या?
हाँ, दो दो धाम है ना, केदार बद्री, इसलिए।
हाँ, ओके ओके. मतलब आप भी दंडवत यात्रा कर रहे हैं?
हाँ, धन्यवाद।
आप वीडियो नहीं बनाते क्या?
बना लेता हूँ।
बनाते.
हाँ।
इंस्टाग्राम में छोटा सा पेज है, उसी पे डालता हूँ बना के।
मैं भी कोई बड़ा नहीं क्रिएटर इतना.
अरे, सब छोटे से बड़े बनते हैं।
हाँ,
हम कौन से बड़े, हम भी छोटे ही हैं।
बाकी तो बहुत बढ़िया काम कर रहे हैं यार आप.
Thank you भाई.
हाँ, आप जैसी मतलब ये दंडवत यात्रा करना बहुत मुश्किल है.
हाँ, मुश्किल तो है।
दिन दिन में 2 किलोमीटर नहीं होते रहेंगे कि पाँच होते?
दो या तीन बस इतने।
दो या तीन. वो सोनू आ रहा है उधर से ना तो.
हाँ, पीछे।
हाँ, पीछे भी.
मिला।
आराम से आराम करते जाओ, बढ़ते जाएंगे फॉलोअर, वीडियो वीडियो डालते जाओ, बढ़िया भाई, अच्छा. मित्रांनो, पूल बघा पूल. उत्तराखंडमध्ये असे पूल असतात. ये लोखंडी एक नंबर भाऊ, कसं काय दिसतंय, वाव. माझा आता इथनं नाही वेळ, माझ्याकडे Insta360 पाहिजे होता, असला जबऱ्या व्ह्यू आला असता माझा, मी पण दिसलो असतो बरं. चला घेऊ एक दिवस तो पण कॅमेरा, काय लई लांब नाही येतो दिवस तो कॅमेरा घ्या. ओके. मित्रांनो, इथं पाहू शकता, इथं कसा डोंगर खाली आलाय. आता इथं डायरेक्ट कॉन्क्रिटिंग काय नाही ती लेअर टाकून, कारण त्यांनी खिळं बिळं मारलेलं दिसतात बारबेत. चला, इकडं तिकडं पाहिलं ना तर समोर नुसती वळणच आहे जायचं. कसलं बघा कसले आलंय रोडवर खाली माती. बघा, ही भारीतली गाडी असल्यावर कशी पळावतात बघा. हार्डली हार्डली भरपूर हे बाबा लोक सगळे चालत चाललेत. लय लय बाबा लोक पाहिजे मी चालत जाणार. चला.